गोदावरी नदीकाठी वसलेल्या मातुलठाण गावातील एका असामान्य शूरवीराची थोडक्यात कथा आहे. सुमार श सुमारे शंभर वर्षांपूर्वी एका दुर्गम खेड्यातून श्री दादा पाटील कणसे यांनी द सैन्य दलात प्रवेश सुरू केला. ते प्रसिद्ध अशा मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये वयाच्या अठराव्या वर्षी भरती झाले. मराठी बटालियनचा दोनशे पस्तीस वर्षांचा ज्वलंत असा इतिहास आहे. महायुद्धा महायुद्धा मराठीसाठी सैनिकांनी अतुलनीय असा पराक्रम गाजवत दोन विटी व्हिक्टोरिया क्रॉस ही समाजाची जाणारी सेवा पदके प्राप्त केली. ही समाजसेवा मिळणारी शिपाई नामदेव जाधव, नाईक यशवंतराव घा घाडगे यांची नावे इतिहास अज अजरामर झाली. मराठी सैनिकांच्या धाडसी वृत्ती कौशल्यामुळे इतर एकशे तीस सेवा पदके बटाली बट बटलियनला प्राप्त झाली. शिपाई दादा पाटील कणसे पहिल्या महायुद्धात मेसोपोटेमिया या आजचा इतर क कुवेत आणि मध्यपूर्व आशियातील अनेक लढायांमध्ये सहभागी झाले होते. त्यांनी ऐकून त्यांनी ऐकून दो वीस वर्षे सैन्य दलात राहून देशाची सेवा केली आणि निवृत्तीनंतर एक शिस्तप्रिय सैनिकासारखे जीवन त्यांच्या यांच्या यांच्या युद्धातील कामगिरीबद्दल त्यांना एकूण चार सेवा पदकांची गौरवचिन्ह करण्यात आले
प्रदान करणार.
प्रदान करण्यात आले. युद्धकाळात त्यांनी आपल्या गावातील तरुण पि पिढीला सैनिक भरती होण्यासाठी प्रो प्रेरित केले. त्यांचे स्वतःचे चुलत बंधू श्री गोपीनाथ कणसे यांच्या गोपीनाथ कणसे यांच्या दुसऱ्या महायुद्धात आपल्या प्राणांची आहुती शहीद झाली. शिपाई दादा कणसे शिपाई दादा कणसे यांच्या अंगी झालेल्या प्रश प्रशासनिक आणि नियोजी नियो नियोजक कौशल्यामुळे सर सरकारने त्यांना गावाची पाटीलकी देऊ केली. त्यांच्या कारकिर्दीत त्यांची गावाच्या त्यांच्या गावाच्या त्यांच्या गावाच्या विकासासाठी प्रयत्नांनी पराकाष्ठा केली. शिपाई दादांचे सुपुत्र कॅप्टन सहदेव कणसे यांनी पित्याचा पित्याचा वारसा पुढे चालवत एको एकोणावीसशे त्रेपन्न साली भारतीय सैन्य दलात दाखल झाले. तब्बल तीस वर्षे देश सेवेसाठी उत्कृष्ट केले. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी प्रसिद्ध अशा पाकिस्तान आणि चीन देशा देशाशी चाललेल्या लढायांमध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे त्यांच्या कार्याला गौरव म्हणून भारत त्यांनी आफ्रिकेतील संयुक्त राष्ट्र शांती सेवेमध्ये सहभाग होण्याचा सन्मान दिला. कॅप्टन कणसे एकोणावीसशे ब्याऐंशी साली बारा सेवा पदकांसह सैन्य दलात निवृत्त झाले.